जालना शहरातील जुना जालना भागातील गणपती गल्ली परिसरात असलेले SBI बँकेचे ATM फोडून रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन संशयित चोरट्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे. 5 जून रोजी रात्री 3 वाजेच्या सुमारास गणपती गल्ली जुना जालना येथील SBI बँकेचे ATM मशीनने फोडून मशीनमधील वायर तोडून रोख रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी बँकेचे अधिकारी संतोष सत्यनारायण गारोल यांच्या फिर्यादीवरून कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष तपास पथके तयार करून तपास सुरू केला असता अवघ्या 12 तासातच तांत्रिक विश्लेषणानंतर माहितीच्या आधारे संशयित आरोपींना ताब्यात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. आदित्य आनंद नवगिरे, धनंजय अशोक उदावंत, राहुल राजकुमार असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, सचिन चौधरी, रामप्रसाद पव्हरे यांनी केली आहे.
दिनांक 5/6/24 रोजी रात्री पोलीस स्टेशन कदीम जालना हद्दीत गणपती गल्ली येथे अंदाजे 3 वाजण्याच्या सुमारास SBIचं जे ATM आहे ते ATM अज्ञात चोरट्यांनी फोडून पूर्ण जे 2 कप्प्यात ATM असा तो अर्धा कप्पा पूर्ण फोडायला होता, त्याला काहीतरी चाहूल लागल्याच्या नंतर ते पळून गेलेले होते. त्याच्यावरून पोलीस स्टेशन कदीम जालना येथे गुन्हा दाखल होता. सदर ठिकाणी जालना शहरात एक 15 दिवसात ही ATMची तिसरी घटना असल्यामुळं थोडं माननीय SP साहेब, ॲडिशनल साहेब आणि DYSP साहेब यांनी मीटिंग घेऊन या ATM संदर्भात शोध करण्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखा आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमची टीम पूर्ण तांत्रिक विश्लेषण करून काही फुटेज आहेत त्याच्या आधारे किंवा त्या ठिकाणी कोण परिस्थितीत ते फुटेजच्या वेळेला हजर होते अशा ठिकाणी त्याचं विश्लेषण करून डम डाटाच्या आधारे सदर ठिकाणी जे फुटेजमध्ये आम्हाला मिळून आलेले होते काही लोकांचे चित्र, त्याचे विश्लेषण करून जालना येथीलच सुवर्णकार नगर येथील आदित्य आनंद नवगिरे, दुसरा धनंजय अशोक उदावंत आणि राहुल राजकुमार मुख्यदल या तीन आरोपितांनी संगनमत करून सदरचं ATM फोडलेलं होतं. सदर ATMमध्ये रोख 15 लाख रुपयाची कॅश होती, पण त्या ठिकाणी फोडत असताना चाहूल लागल्यामुळं ते कॅश गेलेली नव्हती. अशा पूर्ण एकंदरीत तपासावरून आम्ही तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तिन्ही आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि यांच्याकडून आणखीन इतर ठिकाणी काही किंवा इतर जिल्ह्यात, गावात अशा प्रकारचे गुन्हे काही झालेत का याचा तपास चालू आहे.
सर, या संदर्भात आपण काही आवाहन वगैरे करणार का?
पोलीस हां, शहरात किंवा तालुका लेवलवर बरेचसे ATM वेगवेगळ्या बँकेच्या असतात.
कारण सुरक्षा रक्षक.
सदर ठिकाणी वॉचमन किंवा त्यांनी काही सुरक्षेच्या दृष्टीने त्या ATMला जर असा चोरण्याचा किंवा फोडण्याचा प्रयत्न झाल्याच्यानंतर त्याचा काही अलाराम सिस्टीम किंवा संकेत हे बँकेला असतात आणि कंट्रोल रूमला आमच्या अशा प्रकारची बरीचशी सिस्टीम लावलेली नाही बँकेवाल्यांनी. त्या संदर्भात पूर्ण बँकेच्या जे मॅनेजर आहेत त्यांची मिटिंग घेऊन त्यांना या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि सदर ठिकाणी रात्रीच्या वेळेस सुरक्षा रक्षक नेमण्याबाबत आम्ही कळवण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि आमच्या शाखेचे पूर्ण टीमने करून 12 तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक केलेली आहे.